उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा नऊ ऑगस्ट रोजी अकोले दौरा निश्चित झाला आहे. जागतिक आदिवासी दिनानिमित्त ते अकोले शहरात भव्य रॅली आणि जाहीर सभेत सहभागी होणार आहेत. उपमुख्यमंत्री कार्यालयानं प्रसिद्ध केलेल्या अधिकृत पत्रकानुसार ते शिर्डीहून हेलिकॉप्टरने अगस्ती कारखान्यावर उतरणार आहेत. दुपारी बारा वाजता अकोले बाजारतळ येथे जाहीर सभा होईल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अकोले शहरात येत असल्यानं आदिवासी बांधवांच्या विविध प्रश्नांना वाचा फुटणार आहे. एकनाथ शिंदे अकोलेत येत आहेत, त्यांचे अकोलेकरांच्या वतीनं स्वागत आहे. पण अकोलेत आल्यानंतर त्यांनी भरीव असा निधी द्यावा आणि तो निधी प्रत्यक्षात वापरात यावा एवढीच अपेक्षा आहे, अशी प्रतिक्रिया महायुतीतील राष्ट्रवादीचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी दिली आहे. जागतिक आदिवासी दिनाच्या दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अकोलेत येत आहेत. मात्र विशेष म्हणजे महायुतीतील राष्ट्रवादी आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष आदिवासी दिन वेगवेगळा साजरा करत असल्याचं या निमित्ताने दिसून येत आहे. जागतिक आदिवासी दिन साजरा करताना डीजे न वाजवता आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडवावं अशी ठाम मागणी मनसेचे दत्ता नवले यांनी केली आहे. मारुती मेंगाळे यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आलेल्या आदिवासी दिनाच्या कार्यक्रमात तालुक्यातील अनेक गावांमधून डीजे अकोलेत येणार असल्याची माहिती आहे. या डीजेंना दत्ता नवले यांनी विरोध केलाय. आदिवासी परंपरा, वेशभूषा आणि वाद्यांच्या माध्यमातूनच हा दिन साजरा व्हावा असा आग्रह आता मनसेनं धरला आहे. रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर अकोले शहरात बाजारपेठ राख्यांच्या दुकानांनी सजली असून विविध प्रकारच्या आकर्षक डिझायनर आणि लाईट लावलेल्या राख्यांनी बाजारपेठ गजबजली आहे. भावा बहिणीच्या नात्याचं प्रतीक असणाऱ्या या राख्यांची खरेदी करण्यासाठी नागरिकांची हळूहळू गर्दी वाढू लागली आहे. महिलांचा खरेदीसाठी मोठा उत्साह दिसतोय. येत्या दोन दिवसात राखी खरेदीला आणखी वेग येणार आहे. अकोले तालुक्यातील विलासनगर पिसेवाडी येथे मध्यवस्तीत रात्रीपासून बिबट्याच्या मादीनं सोयाबीनच्या शेतात मुक्काम ठोकला असल्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. नारायण डोके या शेतकऱ्याच्या सोयाबीनच्या शेतात ही बिबट्याची मादी आपल्या दोन बछड्यांसह उघडपणे फिरत असून त्यामुळे परिसरातील शेतकरी भयभीत झाले आहेत. या भागात वन विभागानं तातडीनं पिंजरा लावून त्यांना रेस्क्यू करावं अशी मागणी आता ग्रामस्थांकडून केली जात आहे. विरगाव येथील आनंदगड पॉलिटेक्निक कॉलेजच्या प्रथम वर्षाच्या शुभारंभ आणि विद्यार्थी स्वागत समारंभाचा कार्यक्रम पार पडला. नवीन विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ, वही पेन देऊन स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमाला माजी आमदार वैभवराव पिचड, आंतरभारतीचे अध्यक्ष रावसाहेब वाकचौरे, संस्थेचे सचिव डॉक्टर अनिल रहाणे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. तालुक्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी उभारलेले हे संकुल आज दर्जेदार शिक्षण देत असून यामुळे संपूर्ण परिसराचा शैक्षणिक दर्जा उंचावला आहे.
राजूर पोलिसांनी दमदार कामगिरी करत तब्बल अडीच लाखांचे गहाळ झालेले दहा मोबाईल तक्रारदारांना परत केले आहेत. राजूर परिसरातून चोरीला गेलेल्या आणि हरवलेल्या मोबाईलचा शोध घेत पोलिसांनी ही यशस्वी कामगिरी केली आहे. सी I R पोर्टलवरील तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी या मोबाईलांचा शोध घेऊन ते नाशिक, संगमनेर आणि मुंबई परिसरातून मिळवले आहेत. याआधीही राजूर पोलिसांनी गेल्या काही महिन्यात सत्तावीस मोबाईल परत केले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या हस्ते हे मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. मोबाईल परत मिळाल्यानं तक्रारदारांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. वाहनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. आता सर्व वाहनांवर high security registration number plate बसवणं अनिवार्य करण्यात आलं असून पंधरा ऑगस्ट ही त्यासाठीची अंतिम मुदत देण्यात आली आहे. पंधरा ऑगस्टपर्यंत तुमच्या वाहनांवर high security registration number plate बसवली नाही तर दंडात्मक कारवाई होऊ शकते. अवघे सात दिवस शिल्लक असताना देखील अनेक वाहनधारकांनी ही नंबर प्लेट बसवलेली नाही आहे. त्यामुळे वेळेत नंबर प्लेट बसवा, अन्यथा तुमच्यावर दंडात्मक कारवाई होऊ शकते. व्हीटीसी फाटा बेलगाव रोडवर पिकअप गाडीचा भीषण अपघात झालाय. स्टेअरिंग लॉक झाल्यानं पिकअप वडाच्या झाडावर जाऊन धडकली. आज सकाळी सात वाजता ही घटना घडली आहे. अपघातात पिकअपमधील दहा ते पंधरा जण जखमी झाले असून जखमींना पुढील उपचारासाठी वाडीवर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्वच माध्यमांच्या शाळांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. यापुढे प्रत्येक शाळेत राष्ट्रगीतानंतर जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा हे महाराष्ट्राचं राज्यगीत बंधनकारक करण्यात आलं आहे. जी शाळा नियम पाळणार नाही त्यांच्यावर कारवाई केली जाईल असा इशारा राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिला आहे.